देवतारी त्याला कोण मारी असं म्हणतात ते काही खोटं नाही असाच एक प्रकार कोल्हापूर मधून समोर आलाय कोल्हापूर जिल्ह्यातील शिरडोन मधील आदित्य बंडगर याला तब्बल पाच दिवसांनी पंचगंगा नदी पात्राजवळील एका जॅकवेल शेजारील खड्ड्यातून मृत्यूच्या दाढेतून सुखरूप बाहेर काढलाय दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूज जरूर सबस्क्राईब करा या प्रकरणाची सध्या सर्वत्र चर्चा होत आहे याबाबत अधिक माहिती अशी की कोल्हापूरच्या शिरडोन मधील तरुण आदित्य बंडगर हा अचानक बेपत्ता झाल्याने परिसरात खळबळ उडाली होती गेल्या पाच दिवसापासून आदित्य बेपत्ता झाला होता तो नदीत पडलाय की अन्य कुठे निघून गेलाय याचा शोध त्याचे नातेवाईक घेत होते अशातच नदीपात्राच्या शेजारी त्याच्या चपला आढळल्याने स्थानिक नागरिकांनी नदीपात्रात आदित्यला शोध घेण्यासाठी शोध मोहीम राबवली होती नदीपात्रात असलेल्या जॅकवेलच्या मोटारीच्या आवाजामुळे आदित्य ओरडत असूनही कोणालाही त्याचा आवाज ऐकू येत नव्हता शुक्रवार दिनांक बावीस मार्च रोजी रेस्क्यू फोर्सचे जवान आणि नागरिकांनी पुन्हा नदीपात्रात शोध मोहीम सुरू केली आणि नदीपात्रात जवळील नऊ फूट खड्ड्यात बाहेर काढण्यात आला या नदीपात्रात मगरींचा वावर आहे गर्द झाडी झुडप्यात अशात आदित्य गेली पाच दिवसापासून अडकला होता तो बचावासाठी ओरडत होता मात्र जॅकवेल मोटारीच्या आवाजामुळे त्याचा आवाज कुणापर्यंत पोहोचत नव्हता त्या खड्ड्याजवळून जाणाऱ्या त्याच्या नातेवाईकाला त्याचा आवाज कानावर पडला आणि त्याला सुखरूप बाहेर काढण्यात आला बचाव पथकाने अथक प्रयत्न करून आदित्यला जीवदान दिले या प्रकरणाची सध्या परिसरात एकच चर्चा होत